दामोदर कृपा अरण्येश्वर चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तरी माझे भजन आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. भजन आहे आलीबाई आषाढी एकादशी. आलीबाई आषाढी एकादशी, दिंडी चालली पंढरीसी. आलीबाई आषाढी एकादशी, दिंडी चालली पंढरीसी. सखुबाई बोले विठ्ठलासी, कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा, कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा, कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा. आलीबाई आषाढी एकादशी, दिंडी चालली पंढरीसी. आलीबाई आषाढी एकादशी, दिंडी चालली पंढरीसी. सखुबाई बोले विठ्ठलासी, कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा, कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा, कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा. भीमा आणि चंद्रभागा दोन्ही थडी भरली गंगा. भीमा आणि चंद्रभागा दोन्ही थडी भरली गंगा. आंघोळीला नाही जागा, कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा, कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा, कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा. सासूचा सासूरवास, नंदा जावा देती त्रास. सासूचा ग सासूरवास, नंदा जावा देती त्रास. पती माझे प्रवासात, कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा, कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा, कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा. एका जनार्दनी हरी गेला तरी कुण्या गावा. एका जनार्दनी हरी गेला कुण्या तरी गावा. हरीचा शोध कुणी लावा, हरीचा शोध कुणी लावा. वाजे गोकुळात पावा, कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा, कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा, कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा. आलीबाई आषाढी एकादशी, दिंडी चालली पंढरीसी. आलीबाई आषाढी एकादशी, दिंडी चालली पंढरीसी. सखुबाई बोले विठ्ठलासी, कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा, कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा, कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा.